फिश कंपनी कराड. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आता फ्रेश मालाची एकदम गाडी आलेली आहे आणि यामध्ये सगळा फ्रेश माल चालू झालेला आहे, सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारचा फ्रेश माल हा एन सी फिश कंपनीमध्ये आता उपलब्ध आहे. तरी सर्वांनी या फ्रेश मालाचा लाभ घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय टुना टुना फिश असा मस्त एकदम हाय प्रोटीन असा टुना फिश आलेला आहे. त्यानंतर सुरमई बघू शकता तुम्ही, मस्त अशी एकदम कडक सुरमई आलेली आहे. ही रत्नागिरी एकदम फ्रेश सुरमई आलेली आहे. मोठी कट पीस मध्ये पण सुरमई आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यापेक्षा पण मोठे कट पीस मध्ये सुरमई आहे. त्यानंतर मांदेली आहे, बोंबील आहेत, प्रॉन्स आहेत, कट पीस मध्ये मोडोसा आहे. त्यामध्ये तुम्ही त्याचा बोनलेस स्किनलेस करून तुम्हाला मिळेल. त्याचं तुम्ही तंदूर करा, कबाब करा, करी करा, एकदम मस्त, एकदम छान. आणि सर्व प्रकारचा माल हा आपल्या सगळ्या शाखांमध्ये उपलब्ध असणार आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच एकदम फ्रेश मालाची गाडी आली आहे. तरी या सर्व मालाचा तुम्ही सर्वांनी भरभरून लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.